नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उडदाची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आधी आपण उडदाची डाळ उकडून घेणार आहोत. इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. हिला मी अर्धा तास झालं भिजवून ठेवलेलं. आता आपण हिला कुकरला लावूया. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तिला 2 पाण्याने चांगली धुवायची आहे. 2 पाण्यात धुतले. आता आपण पाणी टाकून कुकरला 4 शिट्ट्या करून घेऊया. याच्या वाटणासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एक कच्चा कांदा घेतलाय, कच्चा घ्यायचा आहे. सुकं खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय, मिरची आहे, मिरची तुमच्या आवडीनुसार टाकायची, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार. आणि कोथिंबीर घेतली, कोथिंबीर जास्त घ्यायची आहे. आणि मी जिरं टाकणार आहे थोडं. हे आपण वाटण मिक्सरला वाटून घेऊया. एवढं जिरं घेतलंय मी. डाळ झालेली आपली. तिला जरा ना असं थोडंसं फेटून घ्यायचंय. थोडी अख्खी अख्खी असेल ना तसं साईडला स्मॅश करून घ्यायचंय. इथे तेल तापायला ठेवलंय मी. फोडणीसाठी मी जिरं, कढीपत्ता, हळद आणि जिरा पावडर घेतली आहे. थोडी धणा पावडर पण टाकली आहे त्याच्यात. तेल चांगलं तापलंय त्यामुळे कढीपत्ता टाकते. आता जिरं टाकून घेऊया. मगाशी मी दाखवलं तर ते वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे टाकून घेऊया, हळद आणि धणा जिरा पावडर. आता हे वाटण टाकूया वाटलेलं. वाटण आपण सगळं कच्चं घेतलंय, कांदा खोबरं, त्यामुळे वाटण जरा चांगलं भाजून घ्यायचंय. थोडं हिंग टाकून घेऊया.
हिंग संपलं आहे, थोडंसंच होतं. वाटण चांगलं वर तेल येईपर्यंत ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपण झाकण ठेवलेलं जरा वाटण शिजायला. तेल आलंय वर. वाटण छान भाजलंय आपलं. आता आपण ही डाळ टाकूया. डाळ चांगली रवीनी वगैरे अशी घोटून घ्यायची आहे. घट्ट नाही करायची, अशी पातळ. पावसाळ्यात वगैरे पाऊस पडत असला की हे गरम गरम प्यायला इतकं सुंदर वाटतं, खूप छान. सर्दी वगैरे झाली असेल तर तुम्ही पिऊ शकता हे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्याला एक उकळ काढून घेणार आहोत आपण. इथे आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आपली आमटी उडदाची आमटी झालेली आहे. ही तुम्ही वाटीत घेऊन नुसती पिऊ पण शकता, खूप छान लागते. अगर आपण भात चपाती याच्याबरोबर पण ती खूप छान लागते. गॅस बंद करते. कशी वाटली आजची रेसिपी नक्की करून बघा. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ह्याला काय म्हणता आणि तुमच्याकडे अशीच करतात का, का वेगळ्या पद्धतीने करतात. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा. बाय.